कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलावर ट्रक व मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील दोघेजण जखमी झाल्याची घटना आज बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात शेडशाळ येथील पवन आवळे या युवकाचा हात निकामी झाल्याची माहिती मिळाली असून त्याला सांगली येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं आहे. तर ऋतुराज कुंभार याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं त्याला तेथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलावर ट्रक व मोटरसायकल यांच्यात अपघात झाला. या अपघातात मोटरसायकलवरील पवन आवळे हा ट्रकच्या चाकाखाली गेल्यानं त्याचा उजवा हात निकामी झाला, तर ऋतुराज कुंभार याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. हा अपघात घडताच ट्रक चालक फरार झाल्यानं या पुलावर वाहनांची रांग लागून राहिली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून घटनेचा पंचनामा केला आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.